नवरात्रोत्सव मंडळाची 26 वर्षांची अखंड परंपरा यंदाही दिमाखात साजरी. सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ रसाळपाडा या गावात 26 वर्षांची अखंड परंपरा यंदाही दिमाखात साजरी करण्यात आली. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मंडळाच्या वतीने विविध धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. यंदाही महिलांसाठी खास हळदी कुंकू समारंभाचे आयोजन देखील करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात देवीच्या आरतीने करण्यात आली. पारंपरिक वेशभूषेत हजेरी लावलेल्या महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून शुभेच्छा दिल्या. उपस्थित महिलांसाठी मनोरंजक खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच सौजन्य भेटवस्तूचेही आयोजन यावेळी करण्यात आले. मंडळाने मागील 26 वर्षांपासून समाजातील महिला सक्षमीकरण व सांस्कृतिक परंपरेचे जतन करण्यासाठी अशा कार्यक्रमांची परंपरा जपली आहे. परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त सहभाग आणि आनंदी वातावरणामुळे हा कार्यक्रम विशेष ठरला.
माझं पाय चमकला ना, इकडं बघ ना. तो बोलतो, का बस तरी मी त्याला त्या कंडक्टर तुम्ही गावाचा का 65 वर्ष झालं का म्हाताऱ्यानं अर्धा तिकीट महाराजी का काय बहिणी ती गर्दी ना काय ना. आता आता कुठे काय फिरायची सवय नाही राहिली. मग काय नाही चांगरा चांगरी ना ती मग काय.